Oh hey guys, good morning आणि welcome back to my new video. आणि आता मी चाललो आहे ते माझ्या मित्राकडे, इकडं जवळच आहे. सो जाऊया. सो गायज, हे बघा, मी आता पोचलेलो आहे माझ्या मित्राच्या घरी आणि बघा हे घर आहे, हे बघा. आणि हा तुम्हाला बाजूला दिसत आहे तो ग्राउंड आहे, तिकडं क्रिकेट खेळतात आहे. आणि आता सध्या तिकडं पिच करायचं काम चालू आहे, त्यामुळे सध्या बंद आहे. हे बघा, हा असा ग्राउंड आहे. तर गायज, हा बघा, हा आहे माझा मित्र गौतम. आणि आता आम्ही जाणार आहे ते हे बघा Ola घेऊन राईडला. आता बघूया कुठं आम्ही कुठंपर्यंत आम्ही जातोय ते. सो आता बघा गौतम गाडी बाहेर काढत आहे. So let's go. तो गायज, हे बघा आता आम्ही चाललो आहे आणि हे बघा तेवीस स्पीड आहे आमची, एकदम स्मूथ चालते गाडी, काहीच आवाज नाही आहे आणि खूप मजा येते. तो गायज, हे बघा हे स्कूल आहे आमचं आणि आम्ही दोघेजण इकडंच शिकत होते पाचवी ते दहावीपर्यंत. हे बघा, आणि ही आमची गावातली पंचायत आहे, हे बघा. आणि इकडं तुम्हाला साईडला दिसेल ही दूध सोसायटी पण आहे इकडं. तो गायज, आता आम्ही पोचलेलो आहे बघा इकडं आणि आता आम्ही जात आहे तिकडं. तो समोर दिसतोय तो ब्रिज आहे आणि इकडं साकोर्ड्यातला हा ब्रिज आहे आणि हा खूप फोटोग्राफीला फेमस आहे. तुम्ही कधी आलात तर साकोर्ड्यात इकडं येऊ शकता तुम्ही. आणि बघा आता आम्ही चाललोय. तर तुम्ही इकडून व्ह्यू बघू शकता, किती एकदम जबरदस्त आहे तो. खालच्या बाजूला नदी आहे बघा.
हे बघा, ही पूर्ण नदी भरलेली आहे आणि इकडून पण हे बघा आहे. आणि गौतम तवा तिकडे आहे, आता येत आहे तो. काय आता व्लॉग कंटिन्यू करत आहे तो गौतम.
आता जर तुम्ही आता फॅमिलीसोबत इकडे आला ना तर तुम्ही लंच पण इकडे करू शकता खाली. शांत वातावरण आहे इकडे आणि सावळी पण आहे इकडे. सो तुम्हाला असं नेचरचं फील पण येईल आणि मजा पण होईल. कधी तुम्ही आला तर तुम्ही इकडे बसून लंच करून जाऊ शकता इकडे पण. हे बघा बस स्टॉप आहे इकडे, बस स्टॉपच्या खालतीच आहे.
तो गाईज बघा, आम्ही आता फर्स्ट टाइम चालवत आहे Ola. एकदम बेस्ट आहे चालवायला, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, एकदम स्मूथ चालते गाडी.
इकडे तुम्ही बघू शकता आता वैभव ट्राय करतो Ola, हॉर्न पण मारतो, काय तरी करतोच म्हणतो तो. पंचवीस स्पीडवर चालवतो गाडी, जास्त चालवायची नाही म्हणतो तो.
तो गाईज आता आम्ही राऊंड मारून आता आम्ही परत आलेलो आहे बघा गौतमच्या घरी. तो गाईज आता आम्ही खूप दिवसांनी भेटलेलो आहे आणि आज गाडी पण चालवून खूप मजा आली. सो thank you Gautam या गाडीचा एक राऊंड दिल्याबद्दल. So bye. तो गाईज आता मी जात आहे बघा घरी. तो गाईज जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.